नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण नवनीतचे मराठी व्यवसाय या ठिकाणी पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत या ठिकाणी लोभी कुत्रा ही सुंदर अशी गोष्ट या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पान क्रमांक 6 वर ही गोष्ट आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण जी चित्र दिलेले आहेत त्या चित्रावरून गोष्ट तयार करूया. ठीक आहे, चित्र नीट पाहूयात आपण. या चित्रामध्ये आपल्याला एक कुत्रा दिसतोय. ठीक आहे, आणि हा कुत्रा त्याच्या चेहऱ्यावरून वाटते की तो खूप भुकेलेला आहे, थकलेला आहे, त्याला काहीतरी हवं आहे, तो काहीतरी शोधतोय. ठीक आहे, मग या ठिकाणी दिलंय की हा मोती कुत्रा, कुत्र्याचं नाव पण दिलेलं आहे. आपण काहीही नाव कुत्र्याला देऊ शकतो. तुमच्या घरामध्ये असलेल्या कुत्र्याचं नाव सुद्धा तुम्ही दिलं तरी सुद्धा चालेल. इकडेशी नाव दिलंय मोती कुत्रा. ठीक आहे, हा मोती कुत्रा एकदा तो फिरायला बाहेर पडला. हा फिरायला बाहेर पडलेला आहे. त्याच्या घरापासून, त्याचं जे घर आहे त्या घरातून तो पुढे निघालेला आहे. आणि या ठिकाणी त्याला फिरता फिरता मोतीला रस्त्यात एक भाकरीचा तुकडा दिसला, तो त्याने उचलला. बघा, त्याच्या तोंडामध्ये भाकरीचा तुकडा दिसतोय. रस्त्यावर त्याला तो पडलेला दिसला, त्यानं तो उचलला. पुढे पाहूयात चित्र क्रमांक 3. चित्र क्रमांक 3 मध्ये आपण पाहतोय की कुत्रा या ठिकाणी भाकरीचा तुकडा तोंडात घेऊन पळतोय. मग मोतीने भाकरी तोंडात धरली, तो आनंदाने पळू लागला. त्याला आनंद झाला. खायला मिळाल्यानंतर कुणालाही आनंद होतो, तसं मोती कुत्र्याला सुद्धा खायला मिळालं म्हणून आनंद झाला. पुढे काय झालं, चित्र क्रमांक 4 मध्ये पाहूयात. वाटेत नदी लागली, नदीवर लाकडी पूल होता. मोती पुलावरून पुढे जाऊ लागला. बघा, या ठिकाणी पाण्यामध्ये आपल्याला हा लाकडी पूल दिसतोय आणि मोती या पुलावरून चाललेला आहे. आता चित्र क्रमांक 5 मध्ये काय दिले बघा. मोती कुत्रा ज्या लाकडी पुलावर या ठिकाणी उभा आहे तो खाली पाहतोय, तर त्याला त्याच्यासारखाच एक कुत्रा दिसतोय. अर्थात हे त्याचं काय आहे, तर हे त्याचं प्रतिबिंब आहे. पाण्यात पाहिल्यानंतर आपल्याला सुद्धा आपलं प्रतिबिंब दिसतं. मग मोतीने पाण्यात डोकावून पाहिले, त्याला पाण्यात तोंडात भाकरी असलेला दुसरा कुत्रा दिसला. बघा, त्याला दुसरा कुत्रा दिसलाय, तो त्याला त्या पाण्यामध्ये दिसलाय, म्हणजे ते त्याचं प्रतिबिंब आहे. पण ते प्रतिबिंब पाहिल्यानंतर त्या मोती कुत्र्याच्या मनामध्ये काय विचार आला असेल? मग त्यांनी इकडे विचारलंय शेवटी काय घडले असेल. मग काय घडले असेल, एकतर तो कुत्रा त्या ठिकाणाहून निघून गेला असेल, किंवा या ठिकाणी आपल्या गोष्टीचं नाव दिले लोभी कुत्रा. म्हणजे लोभी म्हणजे काय, तर हलकट कुत्रा. मग या कुत्र्याच्या मनामध्ये असाही विचार आला असेल की पाण्यातील त्या कुत्र्याच्या तोंडातील भाकरी आपण हिसकावून घ्यावी.
आणि हिसकावून घेण्यासाठी आपण त्याच्याशी भांडलं पाहिजे आणि भांडायचं असेल तर त्याच्यावर ओरडलं पाहिजे आणि ओरडायचं असेल तर त्या ठिकाणी काय करावं लागेल? आपण जोराजोराने आवाज काढण्यासाठी तोंड उघडावं लागेल. आणि एवढ्यात मोती कुत्र्याने त्याच्यावर भुंकायला सुरुवात केली आणि भुंकण्यासाठी तोंड उघडताच मोती कुत्र्याच्या तोंडात असलेला भाकरीचा तुकडा पाण्यात पडला. आता त्या ठिकाणी तोंडात असणारा तुकडाही गेला आणि पाण्यात दिसणारा कुत्राही त्याला त्याच्या तोंडातील भाकरी काही देऊ शकला नाही. का देऊ शकला नसेल? कारण मुळातच त्या ठिकाणी ते जे प्रतिबिंब आहे ते प्रतिबिंब कोणाचे होते? मोती कुत्र्याचे होते. अगदी बरोबर. अशा पद्धतीने आपण शेवट लिहू शकतो. पुढे आहे, कंसातील शब्द योग्य जागी भरून गोष्ट पूर्ण लिही. आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं जे शब्द आहेत ते शब्द या ठिकाणी या कंसामध्ये दिलेले आहेत. इथे आपल्याला एक कंस दिसतोय आणि त्या कंसामध्ये अशा पद्धतीनं शब्द दिलेले आहेत. या शब्दापैकी योग्य शब्द आपल्याला या ठिकाणी या उतार्यामध्ये लिहायचा आहे. आपण सगळेजण तो पूर्ण करूयात. या मुलाने पूर्ण केलंय तशा पद्धतीनं आपण सुद्धा ही गोष्ट पूर्ण करूयात.